एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुले व्यासपीठ सध्या तीव्र उन्हाच्या झळा बसत आहेत भूजल पातळी कमी होत आहे त्यातच चौकाडी पाऊस व लग्न सराई सुरू आहे अशा परिस्थितीत जलजन्य आजाराची लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही दूषित पाणी शेळे अन्न यामुळे आजार संभवतात जलजन्य आजाराची लक्षणे दिसतात डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार घ्या असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे पाणी बदलामुळे आणि दूषित पाण्यामुळे अनेक आजार संभवतात त्यामुळे अवकाळी पावसाच्या वातावरणात पिण्यासाठी शुद्ध पाणी वापरणे महत्त्वपूर्ण ठरते पाण्याचा वापर जपून करणे आरोग्यासाठी हितकारक ठरणारे आहे अशुद्ध पाण्यामुळे होणारे आजार जीवघेणे ठरू शकतात यामुळे अतिसाराची शक्यता अधिक असते त्यावर घरगुती उपचारापेक्षा वैद्यकीय सल्ला घेणे हिताचे ठरते लक्षणे आढळल्यास अथवा डॉक्टरांशी संपर्क साधावा असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे तर खामगाव सामान्य रुग्णालयात जलजन्य आजाराची लक्षणे आढळलेल्या त्यावर उपचार करण्यात येतो तर उपचारासाठी औषध साठाही उपलब्ध असून पाणी उकळून थंड करून प्यावे विहीर व टाकीतील पाण्याचे निर्जंतुकीकरण कराव्यात पाणी गाळून प्यावे पाण्यात द्रावण टाकावे असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश ठाकरे यांनी केले आहे पाण्याची पातळी थोडी खोलवर गेलेली आहे तसेच अव अवकाळी पा पावसामुळे जलजन्य आजार जसे की टायफॉइड डायरिया डिसेंट्री कॉलरा गॅस्ट्रायटिस हे हे होण्याची शक्यता जास्ती आहे तरी नागरिकांनी पा पाणी पाणी म्हणजे पाणी शुद्ध करून शुद्ध पाणी पिणे आवश्यक आहे जसं फिल्टरचं पाणी किंवा आर ओचं पाणी किंवा नाही तर काही पाणी उकळून त्याला थंड करून पि पिणं चांगलं असेल व आजार असे आजार असे आदळल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क करून त्याचा उपचार करून घेणं जरुरी आहे आणि सामान्य रुग्णालय खांबा येथे यासंबंधी डॉक्टर्स व औषध पुरवठा मुबलक प्रमाणात आहे कशा प्रकारचा त्रास होतो सर या जलजन्य आजाराचा जलजन्य आजार विविध प्रकारचे आहे जसं टायफॉईड आहे म्हणजे जसं आपलं पोट खराब होणं गॅस्ट गॅ गॅस्ट्रो म्हणतो आपण किंवा डायरिया म्हणजे संडास लागणे उलटी येणे असे आजार बरेचसे आजार असतात जलजन्य म्हणजे वॉटर पाण्यापासून जे वसरता ते त्यांना जलजन्य महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंचहत्तर अठ्या पंद्रह शून्य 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 एक वेबसाइट है एस गाँवकारी डॉट कॉम मेल आई डी है ए के एल गाँवकारी ऐट द रेट जीमेल डॉट कॉम